नमस्कार मित्रांनो, मराठी सखा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. सर्व लहान मुलांचा लाडका चांदूमामा म्हणजे आपला चंद्र. याच चंद्राचे आज आपण समानार्थी शब्द पाहणार आहोत. चंद्रावर ससा राहतो ही एक पूर्वापार माहीत असलेली कविकल्पना. खरं तर त्यावरूनच चंद्राला दुसरे नाव पडले आहे शशांक, कारण ससा या शब्दाचा संस्कृतमधील दुसरा अर्थ आहे शश. चंद्रावर शश म्हणजेच ससा राहतो, म्हणून चंद्र झाला शशांक. चला तर मग चंद्राचे आणखीन काही समानार्थी शब्द आपण पाहूयात. चंद्र, शशी, कलाधर, सोम, चांदोबा, रजनीकांत, रजनीनाथ, चंद्रमा, सुधाकर, इंदू, कलानिधी, विधू, हिमांशू, सुधांशू, शुभ्रांशू, शशांक, राकेश, निशानाथ, शशधर, मयंक. मित्रांनो, ही सगळी नावे तुम्हाला आता चंद्राची समजली असतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया मराठी सखा या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.